नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना परभणी येथील आहे. परभणी या ठिकाणी सायली आपल्या आईवडिलासोबत राहत होती. सायलीचे शिक्षण पूर्ण होऊन ती स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती. यासाठी तिने संभाजीनगर या ठिकाणी क्लास लावायचे ठरवले. संभाजीनगर या ठिकाणी सायली आली आणि तिची नवीन बॅच सुरू झाली होती. त्या क्लासेसमध्ये अनेक विद्यार्थी होते, त्यामुळे प्रत्येकाशी सायलीची तोंडओळख झाली. याच दरम्यान परभणी जिल्ह्यातील भागवत ज्ञानोबा हा ट्रेनी PSI त्या ठिकाणी येत होता. सायलीही सर्वांशी बोलत होती. PSI Bhagwat याच्याशीही तिचा परिचय झाला. दोघेही परभणी जिल्ह्यातील असल्यामुळे सायली हिला थोडे बरे वाटले, कारण आपल्या जिल्ह्यातील तरुण आहे आणि विशेष म्हणजे ट्रेनी PSI, त्यामुळे त्याची आपल्याला खूप मदत मिळेल या उद्देशाने सायलीने भागवतबरोबर संपर्क वाढवला. दोघेही एकाच क्लासेसमध्ये होते, त्यामुळे दोघांच्याही भेटीगाठी नेहमी होत होत्या. स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने वेगवेगळ्या विषयावर चर्चाही त्यांच्या होऊ लागल्या. दोघांचीही आता मैत्री होऊन एक महिना उलटला होता. मात्र भागवतच्या मनात वेगळेच विचार येऊ लागले होते. सायली ही ज्याप्रमाणे भागवतबरोबर वागत होती त्यामुळे त्याला वाटत होते की सायलीही त्याच्याकडे आकर्षित होत आहे. पण सायलीला भागवतचा आधार भेटला होता, त्यामुळे ती त्याच्या पुढे पुढे करत होती. परंतु भागवतने त्याचा गैरअर्थ घेतला. भागवतच्या मनात सायलीला वासनेचा शिकार बनवायचा विचार सुरू झाला. पण आपली आत्ताच ओळख झाली आहे, सायली या गोष्टीला होकार देणार नाही हे भागवतच्या लक्षात येऊ लागले होते. त्यामुळे तो कोणत्या ना कोणत्या कारणावरून सायलीबरोबर वेळ घालवू लागला. जसजसा काळ पुढे जाऊ लागला तसतसं सायलीही त्याच्याकडे आकर्षित होऊ लागली होती. PSI असल्यामुळे तो सायलीला आवडू लागला होता. भागवत याने यासाठी त्याने शिखर गाठले होते. त्यासाठी भागवत त्याच्या मनात जे होते त्याचप्रमाणे सायलीही वागू लागली होती. दोघांच्या भेटीगाठी आणि स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून दोघांचेही प्रेम जुळायला वेळ लागला नाही. दोघांचे प्रेम संबंध सुरू झाले. मात्र याचे हे प्रेम पुढे भयानक रूप घेईल याची कल्पना सायलीला नव्हती. स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने दोघे एकत्र आले होते, पण पुढे भागवतच्या डोक्यात जे होते याचा विचार सायलीने कधीही केला नव्हता. तिने भागवतवर पूर्ण विश्वास ठेवून ती त्याच्या प्रेमात बुडली होती. दोघेही कॅफेमध्ये बाहेर जाऊ लागले, बाहेर सोबत फिरू लागले. सायली आपल्या जाळ्यात अडकली आहे, त्यामुळे आता डाव टाकायला हरकत नाही असे म्हणून भागवत याने फेब्रुवारी 2024मध्ये एका हॉटेलमध्ये कॉफी पिण्यासाठी बोलावले. नेहमीप्रमाणे भागवत बोलवत आहे म्हणून तीही कॅफेमध्ये गेली, पण त्या ठिकाणी कॉफीच्या नावाखाली सायली इच्छा नसतानाही शरीरसंबंध केले. हॉटेलच्या रूममध्ये जो काही वासनेचा खेळ सुरू झाला होता तो सायलीला पटला नव्हता. त्या दिवशी सायलीने भागवतशी संपर्क तोडायचा विचार केला, पण दुसऱ्याच दिवशी भागवतने यापुढे असं करणार नाही असे त्याने म्हटले. त्यामुळे भागवत याने जो प्रकार हॉटेलमध्ये झाला होता त्याची व्हिडिओ शूटिंग केली आणि तीच व्हिडिओ शूटिंग सायलीला दाखवली. त्यामुळे सायली हैराण झाली. PSI भागवतवर विश्वास ठेवून त्याच्यावर प्रेम करत होती, पण त्याने अशा प्रकारे केल्यामुळे सायलीचा विश्वास उडाला होता. आता सायली शांत बसणार नाही, त्यामुळे भागवतने सायलीला मी तुझ्याबरोबर लग्न करतो असे आश्वासन दिले.
या दोघांचं प्रेम प्रकरण त्यांच्या घरी माहिती नव्हते. त्यामुळे सायली शांत बसली. भागवत ज्याप्रमाणे म्हणतो त्या पद्धतीने लग्न केले तर काहीही हरकत नाही असे म्हणून हे प्रकरण येथेच थांबले. पण भागवत हा तर आता सायलीला पत्नी म्हणूनच बोलू लागला, भेटू लागला. सायली देखील त्याला साथ देऊ लागली होती. जेव्हा वाटेल त्यावेळी ती त्याच्याशी संबंध करू लागली. पण यातून काही महिन्यातच सायली गरोदर राहिली. यामुळे भागवतला टेन्शन आले. त्याने सायलीला गोळ्या खाण्यास सांगितले, मात्र सायलीने नकार दिला. परंतु लग्नाच्या अगोदरच गरोदर राहिले तर सर्व समाजात आपली बदनामी होईल. त्यामुळे सायलीने गोळ्या खाण्यास सुरुवात केली आणि तिचा गर्भपात झाला. गर्भपात होताच भागवतने सायलीबरोबरचा संपर्क तोडून टाकला. सायलीचे फोन घेणे बंद केले, तिला भेटणंही बंद केलं. त्यामुळे सायली भागवतच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर भागवतने जो काही प्रकार केला त्याविषयी तिने घरी सांगितले. त्यामुळे तिला त्याच्या घरच्यांनी हाकलून दिले. तुला जे करायचं ते तू कर अशा प्रकारे धमकी दिली. त्यामुळे सायली हैराण झाली. आपली फसवणूक झाल्याचे तिच्या लक्षात आले. शेवटी मानसिक त्रासाने थकलेल्या सायलीने पोलिसांकडे धाव घेतली. सायलीच्या तक्रारीनंतर पोलिसांनीही बलात्कार तसेच ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपी भागवत याचे आईवडील आणि बहिणीलाही सहआरोपी करण्यात आले आहे. पोलिसांनी सहआयुक्त सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हॉटेल कॅफे परिसराचा पंचनामा सुरू केला. पंचनामा सुरू असताना पोलिसांनी माहिती दडून ठेवण्याचा प्रयत्न केल्याचं बोलले जात आहे. घटनेची माहिती माध्यमापर्यंत पोहोचेपर्यंत आरोपी PSI फरार झाला आहे. सध्या पोलीस भागवतचा शोध घेत आहे. अशा प्रकारे तरुणीला जाळ्यात ओढून PSIने तिची फसवणूक केली. पोलीसच असे वागत असेल तर कोणाकडून संरक्षणाची अपेक्षा करायची? पोलीस हे आपले रक्षक असतात, तेच भक्षक बनले तर विश्वास कुणावर ठेवायचा असा प्रश्न पडलेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.